शालेय वयात मुलांना शिक्षणाबरोबर कामाची आवड निर्माण होऊन व्यवहार ज्ञान देखील अवगत व्हावे या उद्देशाने फलटण तालुक्यातील तरडगाव येथील वेणूताई चव्हाण हायस्कूलच्या कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत आयोजित केलेल्या चिमुकल्यांच्या आठवडा बाजारास चांगला प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांनी भरवलेल्या भाजी मंडई व खाद्यपदार्थांच्या स्टॉलवरून नागरिकांनी वस्तूंची खरेदी केली. सकाळी साडेआठच्या सुमारास उपसरपंच प्रशांत गायकवाड, प्राचार्य व्ही बी माने, पर्यवेक्षक सुनील क्षीरसागर, सर्व शिक्षक वर्ग यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी मकर संक्रांत सणाच्या तोंडावर लागणारा आवश्यक भाजीपाला विद्यार्थ्यांनी आणला होता. त्याची शिस्तबद्ध पद्धतीने मांडणी करत एका रांगेत सर्वजण विक्रीसाठी बसले होते. एखाद्या शेतकऱ्याप्रमाणे बाजारात येणाऱ्या ग्राहकास मुले आवाज देत होती. भाजीपाला व्यतिरिक्त चहा व विविध खाद्यपदार्थांचे देखील स्टॉल लावण्यात आले होते.